लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभाग क्रमांक दहामध्ये शिवसेनेच्या निवडणूक प्रचाराला आता प्रत्यक्ष वेग आला असून प्रचाराचा बिगुल वाजल्यानंतर आता मतदारांशी थेट संपर्क साधण्यासाठी शिवसेनेतर्फे प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रभाग क्रमांक दहाच्या विविध भागातून ही प्रचार रॅली काढण्यात आली असून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अरुणजी निंबाजी घुगे, इंदुबाई सुदाम नागरे, पल्लवीताई स्वप्नील पाटील आणि नंदू भागीरथ जाधव रॅलीमध्ये सहभागी झाले होते. कार्यकर्ते आणि समर्थक घोषणाबाजी करत मोठ्या संख्येने तेथे उपस्थित होते. यावेळी इंदुबाई नागरे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
मी इंदुबाई सुदाम दादा नागरे प्रभाग दहा मधून उमेदवारी करते. तर अ, शिंदे सा- साहेबांच्या शिवसेनेतून चारही उमेदवाराला प्रचंड मतानं निवडून द्यावा असं माझी विनंती आहे.
या रॅली दरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत स्थानिक प्रश्न जाणून घेतले. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि इतर नागरी सुविधांवर प्राधान्याने काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी काही स्थानिक नागरिकांनीही माध्यमांशी संवाद साधलाय.
ओळखतो, त्यांनी चांगलं काम केलंय. दादा गेल्यानंतर खूप खूप सारे प्रश्न जे आहेत सोडवले त्यांनी प्रभागासाठी आणि तेच निवडायला पाहिजे असं मला वाटतं.
या प्रचार रॅलीमुळे प्रभाग क्रमांक दहामध्ये शिवसेनेच्या प्रचाराला अधिक चालना मिळाली असून पुढील दिवसात प्रचार आणखी व्यापक करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. शुभम तोडकरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.